घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे सुमित्रा आणि जानकी या दोघींची भेट. अगदी खरं ऐकलं तुम्ही, सुमित्रा जानकीची आता भेट घेणार आहे. आता नेमकं सुमित्रा ही जानकीची भेट का बरं घेते, नेमकं तिचं याच्या मागे इंटेन्शन काय आहे ते हे सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. इकडे आता आपल्याला बघायला मिळतं की ऋषिकेशला आता जानकीवरती डाऊट आलेला असतो. ऋषिकेशला आता हे पूर्णपणे कळालेलं असतं, तिला त्याला आता डाऊट आलेला असतो की नक्कीच जानकी आपल्यापासून या सगळ्यामध्ये काहीतरी लपवते, कारण आता त्याला समजलेल्या गोष्टी आणि जानकी सांगत असलेल्या गोष्टी याच्यामध्ये तफावत दिसत असते आणि त्याला हे जाणवत असतं की नक्कीच जानकी आपल्याला काहीही सांगत नाहीये आणि आपल्यासोबत खरंही बोलत नाहीये. ती ती याबद्दल अजिबात काही खरं बोलू नाही राहिली की ती नेमकी कुठे गेली होती. म्हणून आता ऋषिकेशला डाऊट आलेला असतो, जानकी आपल्याला उत्तर द्यायला टाळाटाळ करतेय हे आता त्याला समजलेलं असतं. जानकी आता अजिबात सांगायला तयार नसते की ती घरी गेली होती आणि घरी तिने सगळी आवरासावर करून ती आलीये याबद्दल ती काहीही आता ऋषिकेशला सांगायला तयार नसते. सकाळी सकाळी लवकर उठून रणदिवेंच्या बंगल्यावरती जाऊन सडा शिंपड करून मस्त रांगोळी काढून झाडांना पाणी टाकून ती सकाळी सकाळी पुन्हा इथं परतलेली आहे. हे सर्व ती आता ऋषिकेश पासून लपवत असते आणि हे सगळं सांगण्यास ती आता नकार देते. ऋषिकेशला मात्र हे सगळं समजलेलं असतं की जानकी मात्र घरी नव्हती, म्हणजे नक्कीच ती कुठेतरी बाहेर गेलेली होती आणि ती मला इथे आवारात दिसली नाही, याचा अर्थ ती नक्कीच या आवाराच्या बाहेर गेली होती. आणि जानकी तर सांगते की मी इथंच होते, तर हे खोटं आहे. आणि त्याला आता याच्यावरती पूर्णपणे डाऊट आलेला असतो आणि तो जानकीची ही गोष्ट ऐकून घेतो, मात्र तो जानकीला काहीही बोलत नाही, कारण की त्याचा डाऊट त्याच्या मनातच असतो. दुसरीकडे मात्र आता ऐन दिवाळीच्या दिवशी लाईट कट गेलेली असते. ऐश्वर्याने जे विजेचं लाईट बिल असतं ते मात्र काही भरलेलं नसतं आणि आता जानकीचे जे स्थान प्राप्त करण्यासाठी ऐश्वर्या प्रयत्न करत असते त्याचं मात्र आता ऐन दिवाळीच्या दिवशी सगळं पाणी पाणी झालेलं असतं, कारण की बिल न भरल्यामुळे सणावाराला लाईट गेलेली असते आणि लाईट कट देखील झालेली असते. ऐश्वर्याला आता काही जानकीचं स्थान प्राप्त करताच येत नसतं. तेव्हा मात्र आता सौमित्र हसायला लागतो. सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या तू किती जरी प्रयत्न केले ना तरी तुझी लायकी ती तुझीच लायकी आणि तू तुझ्या अवकातीपेक्षा जास्त वागू शकत नाही आणि तू कधी जानकी वहिनीशी तुझी तुलना करू नको, तू कधी त्यांचं स्थान कधी मिळवू शकत नाही. तुमच्या दोघींमध्ये काय फरक आहे माहितीये? त्यांची जे मन आहेत ना ती खूप साफ मनाचे आहेत ते, आणि तुझं जे मन आहेत ना ते एकदम काळ्या तव्यासारखं आहे. तेव्हा तू कधी जानकी वहिनीची जागा घेऊ शकत नाही आणि त्यांच्यासारखं कधी घर सांभाळू शकत नाही, असं आता सौमित्राने सगळ्यांसमोर बोललेलं असतं. ऐश्वर्या मात्र आता प्रचंड चिडलेली असते. लाईट बिल न भरल्यामुळे आता लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लाईट मात्र घरातून गेलेली असते. दुसरीकडे मात्र या उलटत ऋषिकेश जानकीच्या घरी लाईट असते, त्यांची दिवाळी मात्र धूमधडाक्यात साजरी होत असते. आता तो ऋषिकेश पूर्ण जे श्रेय आहे या दिवसाचं ते पूर्णपणे जानकीला देत असतो. जानकीला तो आता घरातली लक्ष्मी म्हणत असतो. तो म्हणत असतो की तुम्ही दोघी सुखात असल्यामुळे, तुम्ही घरातल्या दोन्ही लक्ष्मी सुखात असल्यामुळे मी मात्र खुश आहे, असं तो आता दोघींना म्हणत असतो. यांची दिवाळी आता खूप छान धुमधडाक्यात सुरू असते. त्याचे फोटो मात्र आता सगुणाने काढलेले असतात. ते फोटो सगुणा काढते आणि ऐश्वर्याला सेंड करते. ऐश्वर्या जेव्हा ते फोटो बघते तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते, तुमची दिवाळी कशी धुमधडाक्यात साजरी होते तेच बघते मी आता. ऐश्वर्या लगेच सयाजीरावला फोन करते, डॅडा मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, नीट ऐका. कोणतंही कारण असू द्या, काहीही झालं तरी मला आता ऋषिकेश जानकीची दिवाळी ही आनंदात साजरी झालेली बघता येणार नाही, ते मी बघू शकत नाही. काही झालं तरी त्यांची दिवाळी ही दुःखातच साजरी झाली पाहिजे, कारण की इथे मला सतत टॉर्चर होतंय डॅडा, मला सतत टॉर्चर केलं जातंय. जानकी वहिनीचं हे, जानकी वहिनीचं ते, जानकी वहिनी या घरात नाहीये, तिचं मात्र नामजप करताय हे पूर्ण रणदिवे कुटुंब. अहो सारखं प्रत्येक गोष्टीमध्ये जानकी वहिनी घालतात, हे प्रत्येक गोष्टीत कौतुक तिचं. आता काही जरी झालं तरी त्यांची दिवाळी काय सुखात साजरी होता कामा नये. तुम्ही त्यांची दिवाळी ही कशी दुःखमय होईल, कशी अंधकारात जाईल याची तयारी करा आणि तशी सोय करा. आता हे जेव्हा ऐश्वर्या तिच्या वडिलांशी बोलत असते तेवढ्यातच आता सुमित्रा तिकडून येत असते आणि सुमित्राने आता हिचं जे बोलणं असतं, जे सयाजीराव सोबत करत असते ऐश्वर्या, त्या बोलण्याचे काही शब्द हे तिच्या कानावरती पडलेले असतात. सुमित्रा आता थोडीशी सावध झालेली असते. सुमित्राच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्या नक्कीच काहीतरी सांगते आणि कुणाशी तरी फोनवरती बोलते आणि मग तेच ऐकण्यासाठी सुमित्रा जरासा कानोसा घेत असते. तेव्हा सुमित्रा आता ऐश्वर्या समोर जाते. ऐश्वर्या मात्र आता डचकलेली असते. ऐश्वर्याला घाम फुटलेला असतो. सुमित्रा म्हणते की काय ग, कुणाची दिवाळी दुःखात घालवायची आहे तुला, कुणाशी वाकडं आहे तुझं नेमकं, कुणाबद्दल बोलत होती आणि कुणाशी बोलत होतीस? सुमित्राला मात्र हे समजतच नसतं की ऐश्वर्या असं कसं वागते, कारण की आता सुमित्राच्या डोळ्यादेखत देखील ही गोष्ट झालेली असते, तरी देखील सुमित्राच्या हे पत्त्यावरती पडत नसतं. तेवढ्यातच आता आजी तिथे आलेली असते. आजी मात्र आता गोष्टींची सारवासारव करायला लागते. तेव्हा आजी म्हणत असते की अगं तिला काही नाही ग, तिला फक्त घराची काळजी आहे, ती असं नव्हतं बोलत, ती जरा वेगळं बोलत होती. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, नाही मी माझ्या कानाने ऐकलंय, ती कुणाची तरी दिवाळी अंधकारमय झाली पाहिजे असं बोलत होती. मी ऐकलं चांगलं ती काय बोलली ते, आणि तुम्ही बोलताय आणि ही जे बोलली त्याच्यामध्ये खूप अंतर आहे आई. तेव्हा आई म्हणत असते की नाही ग, तुझं काहीतरी ऐकण्यात तुझं काहीतरी ऐकण्यात फरक झाला असेल. तेव्हा मात्र सुमित्रा शांत होऊन जरा डोक्यातच विचार करत असते. सुमित्रा डोक्यातच विचार करत असते की मी जे ऐकलं होतं ते बरोबरच ऐकलं होतं, कारण की माझ्या समोरच घडलं होतं ते. मला तर आता डाऊट येतोय, ऐश्वर्याच नक्की याच्यामध्ये काहीतरी कुरगुड्या करते हे तर नक्की. मी जर या गोष्टीला नजरअंदाज केलं तर मात्र खूप वाईट होईल आणि या घराचा पूर्ण विनाश होईल. आता ही जबाबदारी माझ्यावरती आहे. चांगलं बारीक लक्ष ठेवून जे काही चुकीचं आहे त्याला आळा घालणं हे माझं काम आहे. मी ऐश्वर्यावरती असा डोळे झाकून विश्वास ठेवायला नको. मी हिच्यावरती विश्वास ठेवून काही चूक करते का? नाही नाही, मला जरा आता डोळे उघडे ठेवून सतर्क राहायला पाहिजे. मी असा डोळे झाकून वेंदळा विश्वास ठेवायला नकोय, असं आता सुमित्रा म्हणत असते. तेव्हा मात्र आता सुमित्रा याच विचारांमध्ये असते. परंतु आता नेमकी सुमित्रा काय विचार करतेय हे ऐश्वर्याला कळत नसतं. सुमित्रा तिथून निघून जाते. लगेचच ऐश्वर्या आता आजीला मिठी मारते. आजीला म्हणत असते की बरं झालं आजी तुम्ही इथं आलात आणि मला वाचवलं, नाहीतर मला काय बोलावं ते कळतच नव्हतं. बरं झालं तुम्ही आल्या आणि म्हणून मी वाचले. अहो मी जानकी आणि ऋषिकेशची दिवाळी आनंदात साजरी होऊ नये म्हणून कितीतरी प्रयत्न करत होते आणि नेमकी ती गोष्ट आता यांनी ऐकली असती तर मात्र खूप जास्त प्रॉब्लेम झाला असता. तेव्हा मात्र आता आई म्हणत असते की खरंच झाला असता प्रॉब्लेम, सुमित्राने तुला घराबाहेरच हाकललं असतं, बरं झालं मी आले म्हणून तू वाचलीस. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आजीचे thank you बोलत असते. परंतु आता आजी ऐश्वर्याला म्हणत असते, बरं ते जाऊ दे, पण मला एक गोष्ट सांग, तू नेमकं करणार काय आहेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की मी जे काही करणार आहे ना त्या गोष्टीची ह्या कानाची त्या कानाला खबरच लागायला नकोय आणि त्या गोष्टीसाठी मला जे जे करता येईल ना साम दाम दंड भेद ते प्रत्येक गोष्ट मी करणार. असं म्हणूनच आता आजी आणि ऐश्वर्या दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि ऋषिकेश जानकीची कशा प्रकारे दिवाळी खराब करता येईल, कसं त्यांच्या आनंदामध्ये विरजण घालता येईल याची ते तयारी करू लागतात. सुमित्रा ऍक्च्युली तिथून जायचं नाटक केलेलं असतं तिने फक्त, आणि ती तिथेच लपून बसलेली असते. आणि आता सुमित्राने या दोघींचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. खरं तर अशी गोष्ट झालेली असते की सुमित्राने मात्र ऐश्वर्याला सयाजीरावांशी बोलताना पहिल्यापासूनच ऐकलेलं असतं. तिने पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. तेव्हा मात्र सुमित्राला पूर्णपणे कळालेलं नसतं की नेमकं काय म्हणायचं होतं हिला. त्यामुळेच आता सुमित्राने पुन्हा तिथे उभी राहून हे सगळं काही बोलणं त्यांचं आता ऐकलेलं असतं. सुमित्राला आता विश्वासच बसलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, ऐश्वर्यामध्येच काहीतरी फॉल्ट आहे आणि ऐश्वर्याच काहीतरी काड्या करते. ही गोष्ट आता सुमित्राला समजलेली असते. ही असं काहीतरी कारस्थान करतेय म्हटल्यानंतर माझ्या ऋषिकेश जानकीला नक्कीच जीवाला काही धोका आहे का, नक्की ही काय करते, आता पुढं काय करणार आहे हे मात्र आता त्यावेळेस त्या दोघी जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र ऐश्वर्याने सांगितलेलं नसतं. तेव्हा ऐश्वर्या एक शब्द बोललेली असते, त्या शब्दाने आता सुमित्राच्या जीवाला काहूर लागलेला असतो. सुमित्रा विचार करत असते, यांच्यासोबत तर ओवी आहे, आता मी काय करू, आता मला काही कळत पण नाहीये, बिचारी ओवी माझी, मी आता यांचं कसं रक्षण करू, ही ऐश्वर्या नेमकं काय करणार आहे काय माहिती.
कसले कारस्थानं रचतीये मला बाई कळू नाही राहिलं. आता मात्र मी जर काही बोलायला गेले घरामध्ये तर खूप मोठे वाद होतील आणि मग मला जानकी आणि ऋषिकेशला देखील काही सांगता यायचं नाही आणि त्यातून खूप मोठे वेगवेगळे प्रकार उद्भवू शकतात. आता मात्र ऋषिकेश देखील नाहीये इथे आणि कदाचित तो माझ्यावरती जर रुसलेला असेल आणि त्याला जर माझ्या गोष्टी पटल्या नाही तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल आणि हे रणदिवे कुटुंब मात्र धुळीस मिळेल. मला आता स्मार्ट पद्धतीनेच याच्याशी सामोरे जावं लागणार आहे. सुमित्रा आता कन्फ्यूजच असते. नेमकी ऐश्वर्याने नेमकं काय कारस्थान केलंय, नेमकं ही त्यांच्याचबद्दल बोलत होती का, नेमकं कशाबद्दल बोलत होती, याच्या बाबतीत आता तिच्यामध्ये खूप मोठा संदेह, दुभाव तयार झालेला असतो. त्याच्यामुळे ती म्हणत असते की जेव्हापासून मी जानकी आणि ऋषिकेशला घराच्या बाहेर काढले तेव्हापासून घरातलं वातावरणच पूर्णपणे बदलून गेलंय. सुमित्राच्या आता एक गोष्ट लक्षात येते, मला असं वाटतंय की मी याबद्दल एकदा नानासाहेबांशी एकदा बोलायला हवं. नानासाहेबांना या गोष्टीबद्दल एकदा जर मी बोलले तर मात्र सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. म्हणून आता सुमित्रा नानांशी बोलण्यासाठी नानांच्या रूममध्ये आलेली असते. सुमित्रा आता मात्र नानांच्या रूममध्ये आलेली असते. नाना आता झोपलेले असतात. आता मात्र सुमित्राला नानांना उठवणं योग्य वाटत नाही. सुमित्रा सुद्धा आता झोपण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिचा प्रयत्न काय आता यशस्वी होत नाही. तरी देखील आता सुमित्रा झोपण्याचा प्रयत्न करत असते. एकदा तिला आता डुकली लागलेली असते आणि डुकली लागल्यानंतर आता ती झोपायचा प्रयत्न करते. काही वेळानंतर तिला जराशी झोप लागलेली असते आणि झोपेतच तिला आता एक स्वप्न पडलेलं असतं. त्या स्वप्नामध्ये तिला असं दिसत असतं की ऋषिकेशच्या आणि जानकीच्या जीवाला मात्र धोका आहे आणि तिला आता खूप जास्त भीती वाटत असते आणि त्यामुळे ती लगेचच डचकून उठते. आता उठल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशच्या काळजीमध्ये मात्र सुमित्रा एकटक आरशाकडे बघत असते. तेव्हा मात्र आता जानकीच्या आणि ऋषिकेशच्या काळजीपोटी सुमित्रा म्हणत असते की नाही, मला आता काहीतरी करायला हवं, मला आता यामध्ये सगळ्यात आधी जानकीची भेट घ्यायला हवी असं आता सुमित्रा म्हणत असते. काहीतरी अभद्र असं घडतंय. ती ऐश्वर्या पण फोनवरती सयाजीरावशी काहीतरी वेगवेगळं बोलत होती. कोणाची तरी दिवाळी आनंदमयी, कोणाची तरी दिवाळी दुःखमय करायची बात करत होती. म्हणजे हीच कारस्थानी तर नाही असं आता सुमित्राला वाटत असतं. मी कितीही नाकारलं तरी मी माझ्या मनातलं ऋषिकेश बद्दलचं प्रेम नाकारू नाही शकत. सुमित्रा म्हणत असते की त्याने जरी मला नाकारलं असेल, परंतु जर का ही बया त्यांना जर काही त्रास देणार असेल तर मला या सगळ्यामध्ये आता मला इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे. मला जानकीची आता भेट घेणं खूपच गरजेचं आहे असं आता सुमित्रा स्वतःशीच बोलत असते. आता सुमित्राला जानकी आणि ऋषिकेशच्या घरी जायचं असतं. त्यासाठी ती गुलाबची भेट घेते. गुलाबला ती म्हणत असते की काय रे, जानकी आणि ऋषिकेश तुझ्या घरी आले होते असं ऐकलं मी. तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो, हो ते आले होते ना, ते आमच्या घरी होते, परंतु नंतर त्यांनी आता स्वतःचं घर घेतलंय, आमच्या वस्तीपासून जरा जवळच आहे, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की एक काम कर, तू मला घेऊन चल ना तिकडे. परंतु तू मला तिकडे घेऊन चाललाय ही गोष्ट कुणालाही कळता कामा नये. सुमित्रा म्हणत असेल की मला त्यांना जरा गुपचूपच भेटायचंय, जेव्हा अंधार पडेल तेव्हा आपण जाऊया, मी तिकडे येईल आणि मग तू जानकीला बाहेर बोलव, म्हणजे तू आधीच तिला कल्पना देऊन ठेव की मी तिला भेटायला येणार आहे, कारण की ऋषिकेश माझ्याशी बोलणार नाही, तो माझ्यावरती प्रचंड रागवलाय, तो मला भेटायला येईल नाही येईल याची मला जरा काळजीच आहे, परंतु जानकीला तू सांगून दे की मी तिला भेटायला येत आहे. असं म्हणतच आता गुलाब खूप खुश होतो आणि लगेच धावत पळत येऊन जानकीला तो भेटतो. तेव्हा तो जानकीला म्हणत असतो, जानकी वहिनी जरा आनंदाची बातमी आहे. तेव्हा जानकी विचारते, काय झालं गुलाब दादा, आनंदाची बातमी कसली? तेव्हा मात्र गुलाब म्हणतो की आईंनी माझ्याकडे एक निरोप दिलाय, त्यांना तुम्हाला भेटायचंय, फक्त दादाला कळू द्यायचं नाहीये. तेव्हा मात्र जानकी म्हणते की आई मला भेटायला येत आहे. जानकीला मात्र आता या गोष्टीवरती विश्वासच बसत नसतो. ती म्हणत असते की मला चिमटा काढा बरं, मला आई भेटायला येत आहे. तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की हो, तुम्हाला सुमित्रा आई भेटायला येत आहे. तेव्हा मात्र आता गुलाब म्हणतो की परंतु तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, ही गोष्ट कुणालाही सांगू नका, हे खूप सिक्रेटली आहे आणि त्या तुम्हाला सिक्रेटलीच भेटणार आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणते की हो ठीक आहे, परंतु कधी येणार आहेत त्या भेटायला? तेव्हा गुलाब सांगतो की अंधार पडल्यानंतर आम्ही तुमच्याकडे येऊ, मी तुम्हाला बाहेर जायला सांगेल, मग तुम्ही आईंना भेटा. ठरल्याप्रमाणे आता सुमित्रा ही जानकीला भेटण्यासाठी आलेली असते. सुमित्रा बाहेर आलेली असते. आता गुलाबने लवकरच जानकीला देखील बोलून घेतलेलं असतं. जानकी सुमित्रा आता दोघीही भेटलेले असतात. बराच वेळ दोघीही एकमेकींकडे बघतच असतात, त्या एकमेकींशी काहीही बोलत नसतात. तेव्हा जानकीच बोलायला सुरुवात करते. जानकी विचारते, आई तुम्ही इथं आलात, तुम्हाला काही बोलायचं होतं का माझ्याशी? तेव्हा मात्र सुमित्राला सगळं आठवू लागतं. ऐश्वर्याचं ऐश्वर्याने जे काही घरामध्ये बोललेलं असतं, ज्या प्रकारे आता जानकी ऋषिकेशला घराबाहेर काढलेलं असतं, हे सगळं आता तिला आठवत असतं. सगळा तो प्रसंग आठवत असतो की ज्यावेळी जानकी आणि ऋषिकेशला घराच्या बाहेर काढण्यासाठी ऐश्वर्याने जे जे काही बोललेलं असतं ते सर्व तिला आठवत असतं. त्यांचं बोलणं आणि आता जानकी जे बोलत असते त्याचं मात्र तिला फारच जास्त दुःख वाटत असतं. जानकी आणि ऋषिकेश ज्या घरात राहत आहे ते घर बघून सुद्धा आता सुमित्राला खूप वाईट वाटत असतं की एक राजासारखा महलात राहणारा ऋषिकेश माझा आज इकडे झोपडीमध्ये येऊन राहतोय, याचं मात्र सुमित्राला फारच जास्त मनाला तिला वेदना होत असतात. सुमित्रा विचार करत असते की आता मी नेमकं हिच्याशी काय बोलू, मला खरंच काय बोलावं हे सुद्धा कळत नाहीये, मला एकदम अपराध्यासारखं वाटतंय, असं मात्र सुमित्रा मनातल्या मनातच बोलत असते. जानकी आता म्हणत असते, आई अहो काय झालं, तुम्ही कुठे हरवलात, अहो मला सांगा काय म्हणायचं होतं तुम्हाला, काय बोलायचं होतं तुम्हाला माझ्याशी. तेव्हा मात्र आता सुमित्रा जानकीकडे बघते आणि ती आता मात्र ओक्साबोक्शी रडायला लागते. जानकीकडे बघून तिला फार जास्त गहिवरून येत असतं आणि मग त्या दोघीही आता रडायला लागतात. तेव्हा मात्र सुमित्रा जेव्हा रडत असते तेव्हा म्हणत असते की मला तुला हेच सांगायचं आहे की ऐश्वर्या काहीतरी कटकारस्थान करते, ती तुमच्या जीवाला धोका निर्माण करू बघते असं मी ऐकलं. ती फोनवरती सयाजीरावशी बोलत होती आणि मी तिचं बोलणं चोरून ऐकलं. ती काहीतरी कारस्थान करते आणि या दिवाळीला तुमच्यावरती काहीतरी संकट घेऊन यायचं ती कारस्थान रचते आणि हे मी स्वतःच्या कानांनी ऐकलं. तेव्हा मात्र जानकी हसते आणि म्हणते की अहो त्यात नवीन काय आहे, अहो घरातल्या प्रत्येक गोष्टीपासून आणि प्रत्येक झालेल्या घटनेवरून मी तिला बघितलं हे कारस्थान करताना, मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न देखील केला होता त्यावेळेस. अहो आमच्या वेळेस आम्हाला घराबाहेर काढण्यासाठी सुद्धा तिने कारस्थान केलं, नानांना सुद्धा तिनेच ढकललं आणि तिने माझ्यावरती आळ लोटला. सोबतच तिने जेव्हा आम्हाला घराबाहेर काढलं होतं तेव्हा मात्र यांचे जे अकाउंट ब्लॉक केले गेले बँकचे ते सुद्धा तिनेच कटकारस्थान करूनच ते ब्लॉक केले. एवढंच नव्हे तर हे कुस्तीमध्ये लढत होते तेव्हा सुद्धा यांच्या जीवावरती बेतावं म्हणून तो जाधव मल्ल घेऊन आली ती आणि यांना हरवण्यासाठी त्याला पैसे दिले. म्हणजे तिने प्रत्येक वेळेस कटकारस्थानच रचले. आमच्या जीवावरती उठली होती ती, तिने प्रत्येक प्रयत्न केले, परंतु तुमचे आणि नानांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असताना आम्हाला कसली आली भीती. तुमच्या आणि नानांच्या आशीर्वादामुळे आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम झाला नाही, उलट तिचेच डाव आम्ही हाणून पाडले. बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं, त्यासाठी मी आभारी आहे, परंतु ऐश्वर्याचे हे डावपेच आमच्यासाठी नवीन नव्हे. तेव्हा मात्र आता सुमित्रा विचार करू लागते. जानकी म्हणते याच्यामध्ये नक्कीच तथ्यता आहे, कारण की ऐश्वर्याचं वागणं आणि तिचं बोलणं याच्यावरून मात्र तिला आता कन्फर्म होत असतं की नक्कीच ऐश्वर्यामध्येच खोट आहे. आता मात्र सुमित्राला याची जाणीव झालेली असते की आपलं पूर्णपणे ब्रेनवॉश करण्यात आलं, ऐश्वर्याने आपल्या डोक्यामध्ये एक जाळं निर्माण केलं, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी दिसल्याच नाही याचं मात्र आता सुमित्राला लगेच लक्षात आलेलं असतं आणि तिच्या डोक्यावरली ही झडप मात्र निघालेली असते. आता मात्र घरामध्ये आपल्याला जानकीला प्रवेश मिळवून द्यायचा आहे या इच्छेनेच आता सुमित्रा जानकीकडे बघत असते आणि सोबतच ती म्हणत असते आता काही झालं तरी ऐश्वर्यावरती कधीच विश्वास ठेवायचा नाही आणि मी आता इथून पुढे कधीही ऐश्वर्याला माझी सून मानणार नाही असं आता सुमित्रा म्हणत असते. तेवढ्यातच असं आता सुमित्रा म्हणत असते. तर आता मित्रांनो पुढे आता जानकी घरामध्ये पुन्हा कसा प्रवेश करते हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो तुम्ही चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.